मराठ्यांचा बाले किल्ला असणारा आणि पाटलाच्या माझा कायम स्वरूप जाणारा धाराशिव जिल्हा आहे आणि येत्या दहा तारखेला आपल्या धाराशिव जिल्ह्यात संपूर्ण धाराशिव जिल्ह्याची मारेली मान्य म्हणून दादाच्या नेतृत्वाखाली होणार आहे त्या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण मराठा जिल्ह्याची बैठक आयोजित केली होती आपण बघितलं असेल या बैठकीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे त्यावरूनच या दहा त्या तारखेची जी रॅली आहे ती मोठ्या प्रमाणात आणि दहा तारखेच्या रॅलीला मी जिल्ह्याला आवाहन करतो महिला असतील विद्यार्थी असतील पुरुष असतील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे रॅलीचं एकंदरीत नियोजन आहिल्या देवी ओळकर चौकापासून सुरुवात होणार आहे दारासून मधील देवी दर्गा संत गाडीदेव बाबाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात सा रॅलीचे सांगता होणार आहे आणि या रॅलीला धाराशिव शहरात मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे संबंध मुस्लिम बांधव असतील धमधर असतील यांनी पाण्याचं नियोजन अल्पभारात नियोजन केलेलं आहे सर्व नगरसेवक असतील मराठा सेवक असतील यांनी पाणी साफ पाणी द्यायचं अल्प नियोजन केलेलं आहे आणि सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधीला आवाहन करण्यात येत आहे जर तुम्ही या रॅली सहभागी होणार असाल आणि सन्मान्य मनोजारा दारे पाटलाच्या ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅली सहभागी व्हावं असं सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करा सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा